बीडमध्ये एका खाजगी रुग्णालयात निवासी वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या होमिओपॅथीच्या अंतिम वर्षात शिक्षण घेणाऱ्या तरुण डॉक्टरने भुलीचं इंजेक्शन देऊनच आपली जीवनयात्रा संपवली. डॉक्टर संजय ढवळे असं या तरुण डॉक्टरचं नाव आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मात्र नेमकं काय घडलं असावं जेणेकरून डॉक्टरनं आपलं आयुष्य संपवलं, या सर्व गोष्टीचा मात्र पोलीस यंत्रणा तपास करीत आहे. तालुक्यातील जोजगव्हाण येथील मजूर कुटुंबातील डॉक्टर संजय ढवळे शहरातील सोनाजीराव क्षीरसागर होमिओपॅथीच्या वैद्यकीय महाविद्यालयात शेवटच्या वर्षात शिक्षण घेत होते. तसेच शहरातील एका दवाखान्यात निवासी डॉक्टर म्हणून देखील ते कार्यरत होते. शनिवारी त्यांचा संपर्क होत नसल्याने मित्र आणि नातेवाईकांनी ते भाड्याने राहत असलेल्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृह परिसरामध्ये खोलीचा दरवाजा ठोठावला. मात्र प्रतिसाद न मिळाल्याने दरवाजा तोडून आतमध्ये डॉक्टर संजय पवार यांचा मृतदेह त्यांच्या खाटेवर आढळून आला. त्यानंतर जिल्हा रुग्णालयात मृतदेहाची उत्तरदायी तपासणी करून जजगव्हाण येथे सायंकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आला.